जिल्हा जलसंधारण अधिकारी
हॅलो
यांच्या कार्यालयात.
हॅलो हां,
काय झालं? गेट का लावलंय?
तुळजापूर तालुक्यातील गंजेवाडी येथे तलाव क्रमांक एक चुकीच्या पद्धतीनं झाला, त्यामुळे एका शेतकऱ्याचा जीव गमावला. त्यातील जवळपास अकरा वर्ष झालं तेथील एका शेतकऱ्याची जमीन पडक आहे. ते शेतकरी अकरा एकर सॉरी अकरा एकर तीस वर्षापासून पडक आहे. ती शेतकरी या ठिकाणी यांच्याकडे न्याय मागण्यासाठी खेट घालून घालून कंटाळले, तरी पण या ठिकाणी अधिकाऱ्यावर अधिकारी बदलून गेले. यांना त्या शेतकऱ्याचा मान पडला नाही, न्याय द्यावा असं वाटलं नाही. त्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी साहेबाकडे धाव घेतली. जिल्हाधिकारी साहेबांनी पण यांना विनंती केली, परंतु सदरील त्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी न्याय देण्या दिला नाही. यानंतर जिल्ह्याचे सन्माननीय खासदार साहेब यांच्या जनता दरबारात सुद्धा त्या शेतकऱ्यांना न्याय मागण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु त्यांना न्याय मिळाला नाही. त्यानंतर त्या शेतकऱ्याची लेखी तक्रार माझ्याकडे आली किंवा आम्हाला आपल्यामार्फत न्याय मिळावा म्हणून या ठिकाणच्या जिल्हा मृदसंधारण अधिकाऱ्यांना एक महिन्यापूर्वी आम्ही लेखी पत्र दिलं. त्यांना विनंती केली की आपण त्या शेतकऱ्याच्या घटनास्थळावर जाऊन पंचनामा करून चुकीचा तलाव आहे त्या चुकीच्या तलावाची त्याला भरपाई मिळवून देण्यासाठी आपल्यामार्फत सर्वतोपरी कागदपत्राची पूर्तता करावी, परंतु यांच्याकडून तिथं त्या ठिकाणी त्यांना कसलाही न्याय मिळाला नाही. त्यानंतर मात्र आम्ही आंदोलनाचं आक्रमक रूप घेत असताना प्रथम दर्शनी यांना पहिलं आंदोलन केलं. यांच्या खुर्चीवर पादुका ठेवल्या, त्या पादुकाचं पूजन केलं. ते करण्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी राम वनवासाला जात असताना रामाच्या पादुका भरताना त्या ठिकाणी त्या गादीवर ठेवल्या आणि सलग चौदा वर्षे त्या ठिकाणच्या लोकांना न्याय देण्याचं काम केलं. ते म्हणायचं रामराज्य. आम्हाला वाटलं यांच्या कार्यालयात यावं, यांना न्याय मागावा, न्याय मागितला, मिळाला नाही म्हणून पादुका ठेवल्या, परंतु ते रामराज्य होतं आणि हे हराम राज्य आहे. त्यानंतर सुद्धा या अधिकाऱ्यांकडून त्या शेतकऱ्याला कसलाही न्याय मिळाला नाही. हे रामराज्य आणि हे आत्ताचं कलियुगातलं हराम राज्य, याच्यासाठी पादुका ठेवल्या. त्याउपर पण यांना जाग आली नाही म्हणून आज आम्ही या ठिकाणी देशी गाईचं पवित्र शेण व गोमूत्र यांना घेऊन या कार्यालयात भेट देण्यासाठी आलोय. का तर महत्वाचं या उपर तरी कमीत कमी त्यांचं पावित्र्य दिसून यावं, यांना पवित्र करण्यासाठी हे आज आम्ही हे आंदोलन करतोय. परंतु सदरील अधिकाऱ्याला त्या शेतकऱ्याला न्याय देण्यात वेळ नाही. मात्र घरी जर तुम्ही त्यांच्या सीसीटीव्ही असेल त्या रस्त्यावरचं सीसीटीव्ही फुटेज व त्यांचं कॉल डिटेल्स जर तपासले तर नक्कीच तुम्हाला दिसून येईल की या जिल्ह्यातील गुत्तेदारांना जगवणे फक्त एकमेव ह्या अधिकाऱ्यांचं काम दिसतंय. शेतकऱ्यांना मारा आणि गुत्तेदारांना जगवा. यांनी आतापर्यंत मागील तीन वर्षामध्ये जर आपण या कार्यालयाची तपासणी केली तर नक्कीच किती या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी हरामखोरीपणा करत असताना या जिल्ह्यातले गुत्तेदार जगवत असताना आपल्याला स्पष्ट दिसून येईल की किती शिवार गाळमुक्त, तळी गाळमुक्त केली व शिवार गाळयुक्त केला का गुत्तेदार गाळयुक्त केले हे आपल्याला नक्कीच दिसून येईल. पण मला त्या खोलात जायचं नाही, मला उद्देश फक्त त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा आहे. त्यांनी या उपर पण शहाणं व्हावं आणि या कार्यालयाची जी आज या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये, या ठिकाणी महाराष्ट्रासह संपूर्ण जगभरात आपल्या माध्यमातून जी या ठिकाणी आबरू चव्हाट्यावर मांडली जात आहे ती थांबवावी आणि त्या सदरील शेतकऱ्याला न्याय द्यावा, फक्त एवढीच प्रांजळ भूमिका आहे. जर गरज पडली तर मात्र मी यांच्या कॉल डिटेल सहित न्यायालयाचे सुद्धा दरवाजे ठोठावणार आहे. त्यावेळेस मात्र सर्वस्वी या कार्यालयाची जी बी काय बदनामी होत असेल त्यास हे कार्यालय जबाबदार असेल, त्यास मी जबाबदार नाही. म्हणून आज या ठिकाणी या कार्यालयाला व कार्यालय प्रमुखाला पवित्र करण्यासाठी आम्ही आज हे या ठिकाणी पवित्र देशी गाईचं शेण व गोमूत्र यांना भेट देण्यासाठी आणलंय. ते भेट घेण्यासाठी जवळपास मी एक तास झालं त्यांची वाट बघतोय. त्यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी कंटाळून अर्धा तासापूर्वी त्यांना फोन केला, पण त्यांना या ठिकाणी या जिल्ह्यातून या कार्यालयात यायला सुद्धा सवड नाही. मात्र आत्ताचा जरी वेळ बघितला आणि त्यांच्या घराच्या आसपासचे सीसीटीव्ही तपासले तर नक्कीच तिथं गुत्तेदाराची लाईन आपल्याला दिसून येईल, एवढंच फक्त मला या ठिकाणी सांग.
हे गमजा कशासाठी बांधलाय तुम्ही इथं?
गमजा मी या ठिकाणी मी आंदोलनाला आलो होतो, माझ्याकडे या ठिकाणी आंदोलनाला आल्यानंतर माझा संयम सुटला, माझी परिस्थिती नाही या कार्यालयाला कुलूप आणून ठोकायची, म्हणून मी हे गमजा, माझं शेतकऱ्याचं जे प्रतीक असतंय त्याच्या खांद्यावर पांढरा गमजा जो असतो शेतात कष्ट करताना घाम पुसण्यासाठी, तोच या ठिकाणी मी कुलूप म्हणून या ठिकाणी बांधलेला आहे.